गेल्या चार दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने सातारा जिल्हा लोकसभा या मतदारसंघाच्या निरीक्षक पदासाठी म्हणून माझी निवड झाली आणि त्या अनुषंगाने पूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व विधानसभा आणि त्या सर्व विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या आमचे सर्व पदाधिकारी यांच्या विधानसभा वाईज आढावा बैठका घेतल्या. जवळजवळ पाचही विधानसभेमध्ये आम्ही आढावा बैठक पूर्ण केलेल्या आहेत. एक विधानसभा राहिलेली आहे. आता सांगितलं की एका पदाधिकाऱ्याचे वडील वारल्यामुळे ते आपण चार दिवस पुढे ढकलले. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये दिसून येतं आहे. सी एम साहेबांनी ज्या पद्धतीनं कामाचा धडाका लावलेला आहे त्याच्यावरती प्रेरित झालेली लोकंसुद्धा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संख्या दिसून येते. सर्व पदाधिकाऱ्यांच्या ज्या काय पदाधिकाऱ्यांना सूचना द्यायच्या होत्या, पक्षवाढीचं जे काय काम होतं त्या सर्व आम्ही या आढावा बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे. मग ते शिवदूत असेल किंवा सु बूथ प्रमुख असतील, प्रत्येक गावामध्ये शाखा असली पाहिजे अशा हिशोबाने आम्ही नियोजन केलेलं आहे. जिथं गाव तिथं शाखा, जिथं घर तिथं शिवसैनिक या पद्धतीची रचना या जिल्ह्यामध्ये असली पाहिजे आणि बऱ्यापैकी तशी रचना सध्या तरी दिसून येते आणि पुढीलसुद्धा ज्या काय बाकी आहेत त्या ठिकाणी आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे. प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, आमचे विभाग प्रमुख असतील, या सर्व पदाधिकारी शिवसैनिकांच्या माध्यमातून एकच मागणी येते की गेली पंचवीस वर्ष हा मतदारसंघ युतीच्या माध्यमातून शिवसेनेला सोडलेला आहे. ही पारंपरिक जी आमची युतीची पद्धत आहे त्या पद्धतीनं यावेळेला सुद्धा सातारा लोकसभा हा मतदार शिवसेनेकडे राहावा आणि ते शिवसेनेच्या चिन्हावर लढावं अशी सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. परंतु जे काय समीकरण चाललं आहे या सगळ्या समीकरणाच्या अनंत अंतर्गत आम्ही सर्व आढावा बैठक घेतल्यानंतर मी पूर्ण आढावा घेतलेला आहे त्याचा. परंतु या याच्यावरती निर्णय जो आहे तो तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत, आमचे मुख्य नेते आहेत आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार, हे तिघंही एकत्र बसून या जागेच्या संदर्भात ते निर्णय घेतील. अनेक उमेदवार आहेत, आमचे जिल्हाप्रमुखसुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतायत, उमेदवार भरपूर आहेत. नाही नाही असा कुठला दबाव वगैरे काय नाही, ही सत्य परिस्थिती आहे. या सातारा जिल्हा लोकसभा क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं पोषक वातावरण आहे आणि खरोखरच ही जागा गेली पंचवीस वर्षापासून लोकसभेच्या आमच्याकडे आहे, शिवसेनेकडे आहे, पारंपरिक जागा आहे आणि ही पारंपरिक जागा आम्ही का सोडायची? आम्ही आमचा हक्क सांगणार. आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांची अतिशय उत्साहाची मागणी आहे जिल्ह्यातून.
सातारा लोकसभा मतदारसंघात किती मतदार आहेत?
टोट
महिला किती, पुरुष किती नको, एकूण किती मतदार आहे?
नाही, एकूण मतदारपेक्षा मी तुम्हाला एक सांगू शकतो की एकूण नाही, सग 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 सगळी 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 आकडेवारी अबा ऐक ऐका, मतदारांची संख्या आहे एकूण बूथ दोन हजार नऊशे शहाण्णव आहेत.
नाही, आकडेवारी असेल ना तुमच्याकडे? सगळी तयारी केली, सगळे बूथ तुम्ही गाव पातळीवर तुम्ही पोहोचलाय, अजून तुम्हाला मतदारांची संख्या माहीत नाही.
त्याच्यामध्ये सातारा लोकसभा एकूण बूथ जे आहेत ते बावीसशे सत्त्याऐंशी आहेत.
मतदारांची संख्या म्हणलं मी, बूथ मतदार किती आहे?
मतदारांची संख्या मी तुम्हाला देतो, मतदारांची संख्या तर माझ्या लक्षात नाही, पण मी देतो तुम्हाला ते टोटल, कारण मी पूर्ण विधानसभा वाईज फिरतोय.
नाही नाही, लक्षात आता तुम्ही ऐकून घ्या. पक्ष निरीक्षक आहे म्हणजे
ऐका ऐका मी पूर्ण विधानसभा वाईज फिरतोय. माझा अर्ध्या विधानसभेशी आता सगळा संपर्क झालेला आहे. सगळ्यांची माहिती आत्तापर्यंत मी अर्ध्या विधानसभेची घेतलेली आहे. पूर्ण माहिती मी पुढच्या आठवड्यामध्ये परत हा एक दौरा लावतोय, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देऊ शकतो.
तुम्ही उमेदवार इच्छुक आहे का? तुम्ही उमेद
चांगले काम करतायत, अजूनही पदाधिकारी आहेत, ते इच्छुक आहेत.
जरी अजितदादांनी जरी तो म्हटले असतील त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये की हा सातारा आम्हाला पाहिजे, परंतु साताऱ्याचा विद्यमान खासदारच शरद पवार गटाकडे असल्यामुळं आज अजितदादांनी जरी मागितलं असलं तरी हा मतदारसंघ हा सेनेचा आहे आणि हे आता व वरिष्ठ जेव्हा बसतील तेव्हा ते त्या ठिकाणी सांगतील आणि मला कुठली त्याच्यामध्ये काही शंका वाटत नाही आहे. एक लाखाचा डिफरन्स आहे तो ऑलरेडी अजितदादा गट आमच्याकडे आलेला आहे. त्यामुळं जर हे तिकीट जर सेनेच्या माध्यमातून लढलं, ऑलरेडी सेनेने या ठिकाणी खासदार निवडून दिलेला आहे आणि त्यामुळं सेनेच्या माध्यमातून जर महायुतीचं तिकीट मिळालं, कुठलाही शिवसैनिक लढेल. तुम्ही नावाचं काय हे करू नका, आमच्यातला चंद्रकांत लढू शकतो, शारदा लढू शकते, जयवंत शेलार आहेत, रणजित आहे, आम्ही कोणीही लढायला आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला आदेश आला की आम्ही लढणार. ऑलरेडी ह्या ह्याच्यावरती काय दुमत नाही आहे की नाव कोणाचं. शंभर मी तर मी लढलेलोच आहे.
तुम्ही इच्छुक आहे का मग?
मला जर संधी दिली, मला जर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं लढा तर मी लढणार, कारण मी लढवय्या शिवसैनिक आहे. चार निवडणुका लढलोय आणि आज या ठिकाणी पुन्हा काम करतोय उत्साहाने. जिल्हाभर मी सगळी बांधणी करून सातत्याने जनतेच्या संपर्कात राहून काम करतोय. त्यामुळं मला संधी दिली तरी मी लढणार आहे आणि कोणालाही संधी मिळाली तरी आम्ही सगळे मिळून काम करणार आहोत. आणि याच्यामध्ये माननीय महेशदादा शिंदे आहेत, आमचे पालकमंत्री आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या आज जे आमच्याकडं आलेले आहेत महायुतीमध्ये ते म्हणजे मकरंद पाटील आलेले आहेत, त्यांना पण काम करावंच लागणार आहे. जे कोणी मंडळी आज आमच्याबरोबर शिवेंद्रराजे भोसले आहेत, या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, ही सगळी मंडळी एकत्र येतील आणि महायुतीचा उमेदवार हा प्रचंड बहुमताने निवडून येईल याबद्दल काही दुमत नाही आहे.
जयकुमार गोरेंनी दावा.
चर्चेमध्ये असं ठरलं महायुतीच्या चर्चेत की भाजपला जर हा सातारा लोकसभा मतदारसंघ सुटला तर तुमची भूमिका काय राहणार?
हां, हे बघा, भाजपला सुटला तर आम्ही मी स्वतः मागच्या पोटनिवडणुकीला मी उदयनराजेंचं काम केलेलं आहे. जेव्हा पक्षाचा आदेश होतो तेव्हा आम्ही पक्षाचा आदेश मानतो. त्यामुळं महायुतीमध्ये ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं आम्ही काम करू. पण आमचा दावा आहे हा मतदारसंघ सेनेचा आहे, पारंपरिक सेनेचा आहे आणि युतीमध्ये हा सेनेचा मतदारसंघ आहे. त्यामुळं आम्ही मागणी करतोय संपूर्ण, म्हणजे मीच मागणी करायचा काही विषय नाही आहे. आम्ही आढावा घेतला जिल्ह्याचा आणि जिल्ह्यामध्ये जाऊन संपूर्ण विधानसभा वाईज सगळ्या पदाधिकारी सगळ्यांशी चर्चा केल्यावरती आज ही प्रेस इथं घेतलेली आहे आणि याच प्रेसच्या माध्यमातून आम्ही आज दावा करतोय की हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेकडे आहे आणि शिवसेना ताकदीने लढणार, महायुतीचं तिकीट शिवसेनेला मिळालं पाहिजे.
तुम्ही बंडाचा पवित्रा घेऊन महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, मग या लोकसभेच्या निवडणुकीत तुमचा गट बंड करणार का उमेदवारीसाठी?
हे बघा, उमेदवारीसाठी बंड करायची गरज नाही. आज हे तीन सक्षम नेते, एक मिनटं एक मिनटं तीन नेते बसलेले आहेत.
नाही डावललं तर म्हणतो
मी मागच्या प्रेसमध्ये पण बोललो होतो की देवेंद्रजींनी जाहीर केलेलं ही पक् ही निवडणूक ही भाजप म्हणून नाही तर ही भारतासाठी लढायची आहे आणि भारतासाठी लढायची असेल तर आम्ही त्याचे घटक आहोत त्यांच्या महायुतीचे. त्यामुळं आमच्या विचारां आमचे जे विचार आहेत, आमचं जी हा जागाच आमची असेल तर आमचा विचार त्यांना देखील करावा लागेल.
तुम्ही एका बाजूला म्हणताय जागा आमचीच आहे, पण आतापर्यंत तुम्हाला संधीच मिळालेली नाहीये.
हां, आता तो
मग हे जे डावलले पण जे तुमच्याच वाट्याला सातत्याने येत आहे, मग तुम्ही काहीतरी ठाम भूमिका कधी घेणार?
हे बघा, एक सांगतो, ज जेव्हापासून माननीय एकनाथ शिंदे या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र मुख्यमंत्री झालेत तेव्हापासून मला अशी कुठलीही भावना कधी शिवली नाही की मला डावलण्यात येते. आम्हाला जिल्हा प्रमुखांना यापूर्वी कुठल्याही प्रकारचा निधी मिळत नव्हता. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये रुपया कुठल्या जिल्हा प्रमुखाला दिला नव्हता. आज साहेबांच्या माध्यमातून सर्व जिल्हा प्रमुखांना निधी मिळतोय. जवळपास मला तीन कोटी रुपये निधी मिळाला जो मी खेड्यापाड्यामध्ये काम करतोय. आजच एक ऑर्डर आली दोन कोटीची, उद्या उद्या आज म्हटलं तरी मी तुमच्यासमोर ती जाहीर करतो. आज माझ्यासारख्या शिवसैनिकाला जर पाच कोटी निधी मिळत असेल तर फार मोठं काम चाललं आहे महायुतीच्या माध्यमातून या सरकारचं. ते आम्हाला, आम्ही कुठले निवडून आलेले लोकप्रतिनिधी नाही आहेत तरी देखील आम्हाला निधी मिळतो आहे आणि आम्ही सर्वसामान्य जनतेची सेवा त्याच्यातून करतो आहे. त्यामुळं कुठलंही दुमत नाही आहे, डावलण्याची काही भूमिका नाही आहे. आणि हा मतदारसंघ या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा हा जन्म जन्म झालेला हा जिल्हा आहे, त्यांचं जन्मभूमी आहे. त्यामुळं नक्कीच शिवसेनेचा विचार मान माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा करतील.